नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जलालपुर ते खानापूर रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी ग्रामस्थांचे निवेदन. परभणी परभणी तालुक्यातील जलालपुर ते खानापूर रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी सहा सप्टेंबर रोजी शिवसेना शिंदे गटाचे नेते अप्पाराव वावरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली परभणी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षापासून जलालपुर खानापूर रस्त्यावरील अतिक्रमण हा मुद्दा बाबतीत ग्रामस्थांनी वेळोवेळी निवेदन दिले आहे. सदरील बाबीकडे आजपर्यंत लक्ष न देता हे अतिक्रमण काढण्यात आलेले नाहीत. ही बाब लक्षात आल्यावर शिवसेना शिंदे गटाचे नेते पाटील यांनी ग्रामस्थांना सोबत घेऊन आज तहसीलदार यांची भेट घेत सदरील रस्त्यावरील अतिक्रमण लवकरात लवकर काढून हा रस्ता मोकळा करावा अशी या निवेदनाद्वारे मागणी केली आहे. सदरील निवेदनावर अप्पाराव वावरे पाटील, जगदीश भाऊ चापके, हनुमानराव बागल, अंकुश तिथे, माणिक पुंजारे, शंकर टिकाळे, मनोहर टेकाळे, एकनाथ पुंजारे, रामदास पुंजारे, मारुती पुंजारे, सतीश टेकाळे, भागवत पुंजारे, गंगाधर डिगोळ, राजाराम टेकाळे, उद्धव कोके, राजू वावरे, पप्पू वैद्य, भीमराव वैद्य आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.